अंमली पदार्थ विरोधी लढा देताना सर्व यंत्रणांनी व्यसनाधीन व्यक्तींना पकडण्यापेक्षा अंमली पदार्थांचं जाळं उद्ध्वस्त करण्यावर भर द्यावा, असे निर्देश केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी यंत्रणांना दिले आहेत. नवी दिल्लीत आज शाह यांच्या अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ समन्वय केंद्राच्या सातव्या उच्चस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. अंमली पदार्थाचा छोटासा साठा सापडला तरीही त्याच्या मुळाशी जाऊन मूळ मोठा साठा आणि त्यांची तस्करी करणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचण्याची सूचना त्यांनी यंत्रणांना केली. यासाठी केंद्र आणि राज्यांमधल्या तपास यंत्रणांमध्ये समन्वय असला पाहिजे. तसंच गरज पडली तर केंद्रीय तपास यंत्रणांनी स्वतःहून गुन्हे दाखल करायला हवेत, असं आवाहनही त्यांनी केलं. भारताला अंमली पदार्थ मुक्त करण्याचा संकल्प खूप मोठा संकल्प आहे, मात्र त्याचवेळी ही एक मोठी संधी आहे. जर आपण धैर्यानं, निश्चयानं आणि एकत्रित ही लढाई लढलो तर आपण नक्की यशस्वी होऊ, असा विश्वास शाह यांनी व्यक्त केला. गेल्या पाच वर्षात तीन स्तंभ उभारून आपण अंमली पदार्थ विरोधी लढा दिला. हे तीन स्तंभ म्हणजे सौच संरचनात्मक सुधारणा, संस्थात्मक सुधारणा आणि व्यापक जनजागृती, असं त्यांनी सांगितलं. सरकारच्या या लढ्यातल्या सर्वंकष दृष्टिकोनामुळे दोन हजार चौदा ते चोवीस या दहा वर्षात आपण साडेपाच लाख किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात यशस्वी झालो, अशी माहिती त्यांनी दिली.
करने का प्रयास किया था, स्ट्रक्चरल रिफॉर्म किए थे, इंस्टीट्यूशनल रिफॉर्म किए थे और इंफॉर्मेशनल रिफॉर्म भी किए थे. जागरूकता के लिए भी बहुत काम किया था और होल ऑफ गवर्नमेंट अप्रोच के साथ हम आगे बढ़े थे. और दो हज़ार चौदह से चौबीस में एक समान कालखंड के अंदर दस साल में एक लाख बावन हजार किलो के सामने पांच लाख तैतालीस हजार किलो ड्रग्स हमने जब्त किया है. मतलब तीन गुनी सफलता हमें प्राप्त हुई और हमने एक प्रकार से कई सारे नेटवर्क नेटवर्क को ध्वस्त भी किया है.
मानस म्हणजेच मादक पदार्थ प्रतिबंध सूचना केंद्र या राष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी हेल्पलाईनचा आरंभ गृहमंत्र्यांच्या हस्ते झाला. तसंच श्रीनगर इथल्या अंमली पदार्थ नियंत्रण ब्युरोच्या क्षेत्रीय कार्यालयाचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते झालं.